ब्रेकनंतर स्वागत. शिक्षकाच्या मारहाणीला घाबरून विद्यार्थी शाळेऐवजी जंगलात लपून बसू लागल्याची धक्कादायक घटना जव्हारमध्ये समोर आली आहे. जव्हारच्या जांभूळमाथा या ठिकाणी शिक्षक लोकनाथ जाधव यांनी शुक्रवारी काही विद्यार्थ्यांना दोन किलोमीटर लांब असलेल्या झऱ्यावरती पाणी आणण्यासाठी पाठवलेलं होतं. मात्र पाणी घेऊन शाळेत परतणाऱ्या विद्यार्थ्यांना उशीर झाल्यामुळे या शिक्षकांनी चार ते पाच विद्यार्थ्यांना बेदम मारहाण केली आणि मारहाण होत असताना काही विद्यार्थ्यांनी पाहिलेलं असून या विद्यार्थ्यांनी शाळेमध्ये न जाताच दिवस जंगलामध्ये लपून काढलेला आहे. हा सर्व धक्कादायक प्रकार समोर आल्यानंतर मारहाण करणाऱ्या शिक्षकाविरोधात कारवाई करण्याची मागणी पालक करतायत.
शाळेची अतिशय गंभीर बाब आहे. विद्यार्थ्यांनी माझ्या लक्षात आणून दिलं की शनिवारी शिक्षक शाळेत येत नाहीत आणि सोमवारी शाळेत आल्यानंतर ते आपली शालेय त्यांच्या हजेरी असते शिक्षकांची, त्या हजेरीवर सिग्नेचर करून ते त्यांची हजेरी लावतात. ही सुद्धा एक खूप दुःखद, एक वाईट गंभीर परिस्थिती अति दुर्गम भागातील शाळेंची आहे. तर गट शिक्षण अधिकाऱ्यांनी ह्या सुद्धा गोष्टीचा खुलासा करावा.
आम्ही झऱ्यावर पाणी आणायला गेलो होतो. एक किलोमीटर दूर होतो आणि माझ्या मित्रांना मारले म्हणून म्हणून मी भेव खाल्ल्यामुळे जंगलात पळून गेलो.